मेरे ही पास तुझे आना है. ला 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 ला. हुर्रा! वू! वू! हुर्रा! वू! वू! पक्षी आलाय कोणचा तरी, ते कबुतराला परेशान करलाय, मग त्यांना ती असं करावं लागतंय. अगं जादर गाजरचा पण लाव ना फोटो बया. शितले, त्या तोंडामध्ये तूप साखर ग शितले. ओ my माई शितली, शीतला बाई, त्या तोंडामध्ये तूप साखर पडो बाया. कधी फोटो लागन ग बाई? तो भाग्याचा दिवस कधी येईन? सोनारा पलवो कब आएगा रे शितले? वो भाग्याचा दिवस कधी येईन शितले? खरं सांगाले बा, तुझ्या जबानीतला शब्द खरा हो दी ग शितले. शितले हो. शितलीच्या मुख्यच घेईन बा मी मटामट. शितलीच्या मुख्यच घेईन मटामट. आहो माय माई शितली, बाप रे बाप. अनिलेश दादा, लोणचं खाऊन बघा कसं आहे तर.
आणि तुम्हाला व्हॉट्सअपला सांगते त्याच्यामध्ये काय काय टाकायचं थोडं तर अजून. हे सिक्रेट असतंय, मी लाईव्हला नाही सांगू शकत. हे सगळ्याला मी व्हॉट्सअपला सांगते. रमाताईला पण सांगितलं होतं, तुम्हाला पण सांगते, सोनूला पण सांगितलं होतं. नाही, सोनू नाही घेतला वाटतंय खार, आहे ना का सोनू? काकू कमेंट नाही दिसत का तुम्ही? मला दिसते की. हाय ताई, चहा पिले का? पाऊस आहे का ताई तिकडं? शुभांगी ताई, पहिला तर सांगा तुमची तब्येत कशी आहे, बरी आहे का? चहा पाणी झाला नाही अजून, करायचा आहे शुभांगी ताई चहा. आणि आज ऊन पडलेलं आहे थोडं, तर मग आज थोडा केलाय आता आपला, कारण की लय ताई ताई एवढ्या ताईचा मला ही आलेला आहे मेसेज की ताई प्लीज सांडगे टाका ना, ताई सांडगे द्या ना, ताई आम्हाला सांडगे घ्यायचेत. आणि ज्यांनी पहिले एक एक किलो घेतलेत का त्यांनी डबल 2-2 किलो ऑर्डर केलेत. आता असं झालंय, सांडगा एक नाहीये, मग आज 5 किलोचे सांडगे टाकलेत आणि आज लोणचं पण टाकायचं आहे, कारण की 10 जणीची ऑर्डर घेतली मी, पैसे घेतले त्यांच्यावाले, पैसे घेतलेत, खर्चून टाकलेत आणि लोणचं संपला. म्हणलं नाही का त्या दिवशी निलेश भाऊला 1 किलो लोणचं भरला होता, मग आज काय रे आणलं?
माय ताई, मी तुमची सबस्क्रायबर आहे हो, फॉलोअर्स आहे. तुम्हाला लाईक करते, तुमच्या दुसऱ्यांना शेअर करते मी व्हिडिओ. लोणचं कमी किमतीत द्या.
आम्हाला सांगा कुठले. अहो ताई, तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहेत तर मग का आता दुसऱ्या संग मी धोका करू? हा, ते दुसऱ्याला तेच भाव दिलाय ना, मग तर गद्दारी होईन की. मी तशी गद्दार नाही आहे ताई, मी एक तर एकच भाव आहे मा सगळ्याला. एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी करायला मला काय घेणं देणं आहे सांगा ना तुम्ही. तुम्ही काय दिलंय मला आणि ते नाही दिलं. हा, कमी करायला मी कमी नाही करत ताई बरं का, सॉरी बरं का, कारण की खूप मेहनत लागते ताई बाई मला. तुम्ही कारण की दुसरा मेसेज आहे तुमचा या मायाला मला, तुम्ही बार बार तेच मेसेज टाकत कमी करा कमी करा. तर ताई तुम्हाला एक सांगून ठेवते, खूप मेहनत लागते लोणचाला. आज तर लोण कैऱ्या नाही भेटल्या मला, 5 किलो कैऱ्या भेटल्या तर सॉरी ताई, हा घेऊ नका. ताई वडे भेटतील का मला? भेटतील ना निलेश भाऊ, नक्कीच ऑर्डर करा निलेश भाऊ, लय भारी वडे आहेत आपले, एक नंबर वडे. असे लोक राहतात बघा भावांना बहिणी, बिंडोक लोक, बिंडोक, दुसऱ्याचा टाइम वेस्ट करतात. आता तुम्ही सांगा बरं भावांना बहिणी, मी एकाला एक भाव आणि एकाला एक भाव कशी देऊ सांगा बरं तुम्ही. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आता. हा, मी नाही करू शकत तशी गद्दारी. कशी देणार मी एकाला एक भाव? तुम्ही मला सबस्क्रायबर केलं तर ठीक आहे, मग अनफॉलो करा, मला त्यात काय नाही होत, पण मी गद्दारी नाही करणार कोणासंग. हे बघा, हे बघा सांडगे गेले. ओळखून हे बघा, असे मस्त मस्त पैकी सांडगे टाकलेले आहेत आपण आणि 5 किलोचे टाकले. ऐ ग, हे इकडे आणली कैरी. हे बघा, दिसती का कैरी? आता ही आज भिजू घालायची, आज ही रात्रभर आहे का. ही लोणचाची कैरी भेटली नाही, एवढीच भेटली कैरी मला. 10 किलो कैरी भावांनो बहिणींनो, ही 10 किलो कैरी भेटली मला. ही लय महाग भेटली. अशी त्या कैरीसाठी मरणाची हे कैरी संपली ना, मग कैरी भेटली ना. म्हणजे काय केलं माहिती आहे का, माझ्याकडून गलती करायची नव्हतं मला हे लोणचं बरं का, आता खार करायचं नव्हता, पण गलती काय झाली की मी 10 जण एकूण 1-1 किलोची मी ऑर्डर घेतलेली. कोणाचा 5 किलोचा आहे, कोणाचा 2 किलोचा आहे. आणि मग ऑर्डर घेतली मी, पैसे पण घेतलेत, खर्चून पण टाकलेत. मग आता तुम्ही सांगा, चांगलं नाही वाटणार ना. मग त्याच्यामुळं आता ती 10 किलो कैरी आणली आणि आता आज खार टाकायचं आहे. गरिबाची कमेंट वाचत वाचा की हो, 2 कमेंट टाकली. अगं बाय जानूबाई, तुम्ही कशाने गरीब आहेत व माय. जानूबाई, तुमची कमेंटच नाही आली एक पण, का म्हणून सांगतात तरी बळच. आणि लोक म्हणतात कमी करा. आव सोनू, तुला काय सांगू सोनू, एवढी महाग कैरी, ही एवढी महाग कैरी आणली आता. हा म्हणजे 10 किलो कैरी आणली ती, तर कितीची ती 1,500ची कैरी आणली ती तेवढी. पहा मग एक विचार करा, आता त्याची जेव्हा आपण तिला फोडतो न, सुकू घालतो न, तर ती 10 किलोची 5 किलो होईन. मी तुम्हाला मोजून दाखवीन, व्हिडिओ काढीन मी, वाटलंच तर तुम्ही बघा. जेव्हा मी तिला सुकवीन ना आणि सुकवीन मोजीन ना, तेव्हा ते व्हिडिओ तुम्हाला टाकीते मी, मग तुम्हाला खरं समजन. ताई मला व्हॉट्सअपवर कसे किलो आहे ते वडे सांगा. नक्कीच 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 नेले जाऊ. सांसों में अपनी सांसों से ला ला जाने क्या किया. आता कुठे सुकवणार कैरी, ऊन नाही तर पत्रावर. उद्या उद्या. आता आज भिजू घालायचे, आज दिवसभर भिजू घालायचे असतात कैऱ्या, मग दुसऱ्या दिवशी फोडायच्या, मग पत्रावर वाळू घालायच्या. भेटत नाही हो पावसाळ्यामध्ये लय, म्हणजे एक तर तिला कैरीला हे लागतंय, ऊन लागतंय सुकवायला. आणि मग आता कसं आहे, आता हे असं होतंय की मग बघा ना, आता आता उद्या ऊन ऊन पडलं तर चांगलं आहे, नाहीतर मग बसा बोंबलत.
हाय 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 हाय. ओ जय भीम ताई, जय भीम. ताई, तुम्ही पुण्यात येता का फिरायला? नाही हो ताई, मी पुन्हा अजून बघितलंच नाही. यायचं एक बार जान्हवीकडे यायचं एक बार. म्हणजे मला पुण्याला कशाला यायचंय माहिती आहे का ताई? मला शनिवार वाडा बघायला यायचंय पुण्याला. तर जान्हवीकडे जाणार आहे. कशा आहात सगळ्या ताई साहेब? आता वाच की कमेंट. नाही दिसना ना जानू तुझी कमेंट. एवढीच आली हो का शीतल? तेवढीच आली. ताई, आमच्याकडे या ना हॉटेलला, या ना आमच्या हॉटेलला लोणावळ्याला. बाबू लोणावळा, ओ my नको ओ my, मला लय बे वाटतंय लोणावळ्याला जायला. लोक पुण्यात 3 फ्लॅट घेतात आणि गरीब माणूस म्हणून सांगतात संगू. हा, आता कशी बोलली आता शितली, बरोबर बोलली आता. शनिवार वाडा आता काही शिल्लक राहिला नाही. हो ना? हा, कोणी पण तसंच म्हणतंय होय. म्हणजे शनिवार वाड्यामध्ये काहीच नाही राहिलं म्हणतात, आता नुसतं पडलेलं आहे म्हणतात होय. पण मग मला असं म्हणजे एक सांगू का, मला मला काय आयडिया येते माहिती आहे का, की जे पूर्वजांचं जे अस्तित्व होतं जे पुण्यामध्ये आणि जे समजा एवढं फेमस आहे समजा ते पुण्यामधलं, एक पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी मला असं वाटतंय की बुवा तसंच हुबेहूब नक्कल पुण्यावाल्यांनी करायला पाहिजे. म्हणजे कसं माहिती आहे का, उद्या पुढं चालून आहे ना जी पुढची पिढी आहे तिला दाखवायला की बुवा असं होता शनिवार वाडा, हो की नाही? माझ्या मनामध्ये हे विचार येतोय. ताई नाशिकला या. हो, नाशिकला यायचं ना ज्याने. मी पण कच्चे सांडगे खाते. हो, मी पण खाते, मी पण खाते वा सोनू, कच्चे सांडगे खाते मी. अगं तू ये, आपण जन्नत बघायला जाऊ पुण्याच्या. मला नको नेऊ, मला माहित आहे शितले जन्नत कोणची आहे पुण्याची. तर नको नको नको, मला नको, तूच जा बाई जन्नत तू पाहुणी. आम्ही जाणार कुठं माहित आहे का? तुळशी बागेत जाणार आम्ही. जन्नत नको दाखवू मला. ताई साहेब, पुणे आता गुन्हेगारी वाढायला लागली हो ना बाप. मी दिवसेंदिवस बघते याच्यावर असे याच्यावर सोशल मीडियावर पुण्यामध्ये किती गुन्हे व्हायला लागलेत. पुण्याचे लोक म्हणजे माणुसकी शिल्लक नाही राहिलेली. धडाधड धडाधड खोपा खोपीच करायला लागलेत. दिल्ली या मावशी, खूप दिवस झाले कैरीचं लोणचं खाल्लं नाही. काय म्हणताय? अगं, माझी कमेंट वाचत नाही. नमस्कार ताई, नमस्कार. संगमनेरी काटा. हा, शितलीला लय जन्नतची माहिती भावना बहीण. बघा की, तू हिंडून ये, तू जन्नत मध्ये काम करून ये ग बाई, मला नको नेऊ. नाशिक पुन्हा गुन्हेगारीमध्ये एक नंबरला आहेत ताई. हो, बरोबर. मी नाशिकचं तरी नाही ऐकलं बरं का निलेश भाऊ, पण मी पुण्याचं ऐकलं की बुवा पुणे हे खूप खतरनाक शहर व्हायला लागले. दिवसेंदिवस खूप खतरनाक शहर व्हायला लागले. मी असं म्हणजे मी आता सोशल मीडियावर बघते ना, मी पुन्हा अजून काय बघितलं नाहीये, पण मला पुणे बघायचंय बरं का, कसं आहे कसं नाही सिटी पुणे पुणे, काही की मला लय बघायची हौस आहे. मेसेज वाज आलाय, आई बापाला पण मारायला मागं पुढं बघत नाहीत. हो, बरोबर बरोबर बरोबर. नाशिकला पण तेच चालू आहे हो ना. रामकृष्ण हरिताई, पंढरपूरला या तुळशी बाग बघायला. पंढरपूरला पण आहे का? होय, याला पंढरपूरला पण आहे तुळशीबाग? होय, आयुष्यपत. हो, गँगी बिंगी लय आहेत बाबा तिथं. गँग ही गँग ती गँग, कसले माणसाला डायरेक्टच मारूनच टाकतात, खुपसूनच टाकतात. माझ्याकडे कोणी भांडण करायला आले तर मी लगेच नागडी होते. बाप. काकू कमेंट वाचा, वर गेली. आता आम्ही सातारकर. कसे आहात ताई? माझ्या हा नाही. जय भीम. Okay okay okay. Hindi नहीं आता है मेरे को. जय भीम. कोणा कोणा चहा प्यायची सांगा लवकर लवकर पटापटा. ज्याला ज्याला चहा प्यायची त्याने गुलाबाचं फुल टाका पटापट, खपाखप टपाटप. आणि लाईक पण करा ना. ए नोबडी हो, लाईक कोण करणार आहे रे? नुसते बघताय राव, काय राव होय रे? अरे जाशाक तरी वाटू दे ना, जनाची नाही तर मनाची राव. असं नका करतो, लाईक करतो ना खपाखप. ए शीतले, ती जानी बघ काय म्हणती. म्हणे शीतल काकू फक्त जावाय देखत असं बोल नका म्हणे. जावाई म्हणीन मै सासू भोंगळी होती का काय?
अरे ताई, आमचे कमेंट्स वाचा. वाचते वाचते वाचते, सगळ्यांचे वाचते, तुमचे सगळ्यांचे वाचते बरं का. तुम्ही असं नका म्हणू ताई. तुम्हाला एक सांगू का? सांगा सांगा. तुम्हाला असं नका वाटू देऊ की बुवा मी फक्त जे माझ्या ओळखीचे आहेत. ओळखीचे नाहीत ते माय, ते पण मला सोशल मीडियावरच भेटलेले आहेत भाऊ बहीण आणि सोशल मीडियावर तिथेच ओळख झाली. तर असे ओळखीचे याचे काय माहिती नाही तर लय दिवसाचे. पण ते मायावाले एक पण कमी म्हणजे लाईव्ह सोडित नाहीत, एक पण व्हिडिओ सोडित नाहीत. माझ्या प्रत्येक व्हिडिओ त्यांची कमेंट असती. माझा व्हिडिओ बघतेत, लाईव्ह बघतेत, कमेंट पण टाकतेत. म्हणून मला त्यांचे नावं बार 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 माझ्या तोंडामध्ये आहेत. कारण की जे माझे भाऊ बहीण आहेत चांगले, ते मला सपोर्ट करतात. मग त्याचे नावं तर राहणार ना माझ्या तोंडात. तुम्ही येताना एक वर्षाला माया नुसतं म्हणजे एक वर्षाला येताना व्हिडिओ बघतात तुम्ही ना कमेंट टाकतात, मग तुमचं नाव कसं ध्यानात राहायचं? Okay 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 okay. ला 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 ला. अच्छा मम्मा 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 मुआ मुआ I mamma आला आजा आला आजा. उलुलुलुलुलुलुलु. मी पण तुमचे सगळे व्हिडिओ बघते. बरोबर. उलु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 . अच्छा मम्मा, अच्छा काय झालंय का मम्मा? भांडण बहिण, एक मिनिटात आले मी. हा भांडण बहिण, एक मिनिटात आले. थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. दाजीचा फोन आलता मला. ते एक जणाचं पार्सल काय फुटलंय का काय, तर त्यांनी मला कॉल केलता की बुवा पार्सल फुटलंय म्हणून. तर एक मिनिटात मी आले डबल.